श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, देवघरात बाळकृष्णाच्या मूर्तीच्या शेजारी चुकूनसुद्धा ठेवू नका ही मूर्ती, नाहीतर भयंकर दोष लागेल. आपण आपल्या देवघरामध्ये कुलदेवीची, लक्ष्मीची, गणपतीची, अन्नपूर्णा मातेची आणि बाळकृष्णाची मूर्ती आपण आपल्या देवघरात ठेवत असतो. परंतु आपण या मूर्तीच्या मूर्त्या ठेवताना काही चुका करतो, तर कोणत्या चुका करायच्या नाहीत तर या सर्व या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप न करता. आपण नवीन असाल तर या व्हिडिओवर तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करून बेल आयकॉन बटन लगेच प्रेस करा. चला तर मग वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करू. कॉमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास विसरू नका. मैत्रिणींनो, भगवान श्रीकृष्णांच्या बाळ रूपालाच बाळकृष्ण म्हटले जाते. बाळकृष्णाची मूर्ती घरात ठेवणे खूप शुभ मानले जाते, त्यामुळे आपल्याला खूप फायदेसुद्धा मिळत असतात. आता आपण बाळकृष्ण घरात ठेवल्यास त्याचे काही नियम व नियमांचे पालन करणे खूप गरजेचे आहे. बाळकृष्ण घरात ठेवल्यास काही घरातील व्यक्तीप्रमाणेच मानलं जातं. काही लोक आपल्या देवघरात बाळ गोपाळाची एकापेक्षा जास्त मूर्ती ठेवत असतात किंवा आपल्या देव्हाऱ्यात त्यांची पूजा करतात. बाळकृष्णाची एकापेक्षा जास्त मूर्ती देवघरात ठेवणे शुभ मानले जात नाही. एकच मूर्ती आपण देवघरात ठेवावी. आपण एकाच मूर्तीची सेवा ही पूर्ण भक्तिभावाने व श्रद्धेने सेवा करावी. ज्योतिषशास्त्रानुसार घराच्या मंदिरात देवाची एकच मूर्ती ठेवणे शुभ मानले जाते. त्याचबरोबर तुमच्या घरात दोन बाळकृष्णांच्या मूर्त्या आहेत व एक विसर्जन मूर्ती करू वाटत नाही, खूप दिवसापासून वाटते तुम्हाला की नको करायची वगैरे, तर पहिल्यापासून ती देवघरातच आहे, तर अशा वेळी एका बाळकृष्णाच्या मूर्तीची पूजा बाळकृष्ण म्हणून करावी व दुसऱ्या मूर्तीची पूजा ही बलराम स्वरूपात करावी. असे केल्याने आपल्यास दोष लागणार नाही. आता या दोन्ही मूर्त्यांचा या एक एका रेषेतच, एका ओळीमध्ये, एका बाजूला अशा ह्या मूर्त्या ठेवायच्या नाहीत, तर एक वरच्या पायरीवर, एक दुसऱ्या खालच्या रेषेत खालच्या पायरीवर अशी मांड मांडणी करावी. एकाच रेषेत ठेवावी व दुसरी दुसऱ्या खालच्या रेषेत ठेवावी. आता बाळकृष्णाच्या मूर्ती शेजारी कोणती मूर्ती ही ठेवायची नसते, तर बाळकृष्णाच्या मूर्ती शेजारी बाळकृष्णाचीच मूर्ती ठेवू नका. आता बाळकृष्णाची तुम्हाला मी सांगितलेले आहे की शेजारी शेजारी ह्या मूर्त्या ठेवायची नाही, तर त्या एक वरच्या पायरीवर एक खालच्या पायरीवर अशा प्रकारे ठेवावी. आता माता लक्ष्मीच्या मृ मूर्तीच्या किंवा फोटोच्या शेजारी किंवा समोर ठेवणे शुभ मानले जाते. बाळकृष्णाची जी मूर्ती असते ती लक्ष्मी मातेच्या किंवा फोटोच्या शेजारी वगैरे ठेवली तर ती खूप शुभ मानली जाते. त्याचबरोबर बाळकृष्णाला शंख खूप प्रिय आहे. विष्णू भगवान यांनी आपल्या प्रत्येक अवतारात शंख सोबतच ठेवलेला आहे. त्यांनी कधीही आपल्यापासून वेगळं कधीही केलं जात नाही. म्हणून बाळकृष्णाच्या शेजारी शंख ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. आता बाळकृष्णाला गोपाळसुद्धा म्हटलं जातं. गोपाळ म्हणजेच गायी राखणारा बाळकृष्ण. लहान असताना जेव्हा ते गोकुळात राहत होते तेव्हा ते गायी राखण्याचे राखायचे, त्यामुळे त्यांना गोपाळ म्हटलं जातं. म्हणून गायीची मूर्ती बाळकृष्णाच्या शेजारी ठेवणे शुभ मानले जाते. देवाची मूर्ती देवघरात नेहमी तीन इंचच्या आकाराचीच मूर्ती नेहमी देवघरात ठेवावी, ती शुभ मानले जाते. त्यापेक्षा मोठ्या मूर्तीची घरातील मंदिरात पूजा आणि प्राणप्रतिष्ठा करू नये. बाळकृष्णाला देव्हाऱ्यात ठेवल्यानंतर काही खास नियमांचे पालन करणे गरजेचे आहे. तर ते कोणते? तर बाळकृष्णाला रोज आंघोळ घालावी. रोज न चुकता त्याची पूजा करणे खूप जरुरी आहे. रोज नवीन कपडे बदलावे व रोज नैवेद्य अर्पण करावा. नेहमी भोजन हे सात्विकच भोजन बाळकृष्णांना द्यायला हवे. त्याचबरोबर बाळकृष्णाला चंदनाचा टीका लावावा. देवघरातील मूर्ती खंडित झालेली नसली पाहिजे. आता कोणती मूर्ती आपण बाळकृष्णाच्या मूर्ती शेजारी ठेवू नये तर शिवलिंगाची मूर्ती ठेवू नये. का? तर कारण शास्त्र सांगते कृष्ण हे या दोन्ही शक्ती एकमेकांच्या विरोधात आहेत. बाळकृष्णाजवळ शिवलिंग ठेवले तर घरात विरोध ऊर्जा निर्माण होते आणि त्यातून भयंकर देवदोष निर्माण होतो होतात. तर देवदोष म्हणजे काय? काय तर देवाची पूजा करूनही त्यांची कृपा न मिळणे, उलट अडचणी वाढणे. जेव्हा देवघरातील ऊर्जा बाधित होते तेव्हा देवदोष लागतो. देवदोष लागण्याचे लक्षणे घरात सतत अशांती, किरकोळ गोष्टीवरून भांडण होणे, आरोग्याची समस्या, वारंवार आजार, पैशांच्या पैशांची चटचट लागणे, पैसा येत येतो पण टिकत नाही, स्वप्नात विचित्र असे दृश्य दिसणे, काळोख दिसणे, साप दिसणे, रडणारी रडणारी मुले दिसणे, ही काही अशी वेगवेगळे लक्षणे आपल्याला दो देवदोष लागल्यानंतर होतो. तर आपण बाळकृष्णाला रोज गोड असा नैवेद्य अर्पण करावा. ज्यांना मूलबाळ नसेल, मूलबाळ होत नाही, त्यांनी बाळकृष्ण देवाऱ्यात ठेवावा आणि लाड करावे. म्हणजेच कसं त्याची र दररोजच्या दररोज पूजा करणे, देव धूप दीप लावून व्यवस्थित फुला फुलं अर्पण करावे, रोजचे रोज गोड असा नैवेद्य अर्पण करावा आणि असं केल्याने लवकर पाळणा हलतो. पुत्रप्राप्तीसाठी बाळकृष्णाची पूजा करावी. रोज पंचामृतने अभिषेक करावा. यामुळे लवकरात लवकर पाळणा हलत असतो. त्याचबरोबर आपण मूर्ती जी बाळकृष्णाची मूर्ती आहे त्याच्या शेजारी मी तुम्हाला म्हटलेलंच आहे की शंखची आणि शंख ठेवणे खूप जरुरी आहे. त्याचबरोबर गाईची पण मूर्ती गाईची मूर्ती बाळकृष्णाच्या शेजारी ठेवणे खूप शुभ मानले जाते. परंतु जी मूर्ती आपल्याला बाळकृष्णाच्या शेजारी ठेवायची ठेवायची नाही ती म्हणजेच शिवलिंगाची मूर्ती ठेवू नये. तुम्हाला तर माहीत आहे की बाळकृष्णाजवळ शिवलिंग ठेवले तर घरात विरोधी ऊर्जा निर्माण होते. विरोधीमध्ये देवदोष होतो. आपण कितीही पण आपलं आपण घरात देवदेव करा, सर्व काही करा, पण अडचणी ह्या येतच राहतात. किरकोळ गोष्टीवरून घरात तांडव, भांडणं वगैरे होत राहतात. त्याच्यामुळे आपण न चुकता जी आपली बाळकृष्णाची मूर्ती आहे ती शिवलिंगाच्या शेजारी ठेवायची नाही. तर त्या बाळकृष्णाच्या शेजारी जी ठेवायची आहे तर ती गाईची मूर्ती वगैरे तुम्ही ठेवू शकतात, शंख ठेवू शकतात. आणि नेहमी आपल्या देवघरामध्ये तीन इंचच्या आकाराच्या उंच अशी कोणतीही मूर्ती ठेवू नका, ते ठेवल्याने अशुभ मानले जाते. त्याचबरोबर जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा नवीन अपडेटसाठी. तर मैत्रिणींनो, कमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो.